शिवसैनिकांनी मनसैनिकांच्या सोबत समन्वय ठेवून काम करावं असा मंत्र उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेला आहे. शिवसैनिकांनी मनसैनिकांच्या सोबत समन्वय ठेवून काम करा असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर शिवसैनिक आणि मनसैनिक खांद्याला खांदा लावून लढणार, शिवसैनिक मनसैनिकांना एक दिलानं लढण्याचा मंत्र त्यांनी दिलेला आहे. शिवसेना भवनात उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये महिला आघाडीची बैठक संपली आहे. या बैठकीला आदित्य ठाकरे, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर उपस्थित होते. काल शाखा प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची बैठक शिवसेना भवनात पार पडली. त्यामध्ये आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं तयारीच्या सूचना ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानंतर आज महिला पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांनी महिला पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन केलंय.
एवढ्या जागा आहे, दोनशे सव्वीस जागा आहे, दोनशे सत्तावीस जागा आहे, मग आपण दीडशे जागेवरच तयारी करू, दोनशे जागेवरच तयारी करू, असं नसतं. ज्यावेळेस आपण पूर्णच्या पूर्ण जागेवर तयारी करतो त्याच वेळेस मला असं वाटतं युती आघाडी बोलायला मजा येत असतो आणि त्याच्यात अर्थ उरत असतो. आणि म्हणून हंड्रेड पर्सेंट ठिकाणी शिवसेना तयारी करते, करणार याचा अर्थ असा नाही, कारण उद्या जर दुसऱ्याला सुटली एखादी जागा किंवा सोडली तर तिथंसुद्धा शिवसेनेच्या ताकदीच्या बळावरच समोरच्या पक्षाचा सुद्धा विजय झाला पाहिजे, ही भावना उद्धवजी ठाकरे साहेबांची. आणि म्हणून याच्यात शंभर टक्के ठिकाणी तयारी करणं हे कुठेही चुकीचं नाही आणि वावगं नाही.
ह्या येणाऱ्या मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीने बा सत्ताधारी आता जी काही वल्गना करताय त्या वल्गणेला पक्षाच्या महिला म्हणून तुम्ही कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे पक्षप्रमुखांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. गोविंद, आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातल्या चर्चांना वेग आलेला होता आणि त्या दृष्टीनं आता एक महत्त्वाचं पाऊल हे म्हणावं का, कारण शिवसैनिकांनी मनसैनिकांच्या सोबत समन्वय ठेवून काम करावं असं उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना सांगितलेलं आहे. त्यामुळं कुठेतरी आता युतीच्या दृष्टीनं पडलेलं हे पहिलं पाऊल म्हणायचं का?
युतीच्या दृष्टीने हे पहिलं पडलेलं पाऊल आहे असं म्हणायला वाव आहे, कारण का उद्धव ठाकरेंनी आज जे या ठिकाणी शिवसेनेच्या महिला विंगच्या सोबत जी काही बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये ज्या काही सूचना दिल्या त्याच्यामध्ये प्रामुख्यानं एक सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की मनसेचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्याशी जुळवून घ्या, त्यांच्यासोबत काम करा आणि ज्या जागा सुटतील, संकेत जे त्यांनी जे दिलेले आहेत की ज्या जागा मनसेला सुटतील किंवा ज्या ज्या जागा शिवसेनेला सुटतील त्या अनुषंगानं काम करावं लागेल आणि एका दिलानं काम करावं लागेल, अशा पद्धतीच्या ज्या सूचना आहेत त्या या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी महिला आघाडीच्या बैठकीमध्ये दिल्या असल्यामुळं आजचे जे या ठिकाणी मनसे आणि शिवसेनेच्या युतीला कुठेतरी एक पुढचं पाऊल आलेलं आहे असं म्हणावं लागेल. कारण का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर राज ठाकरे असतील, यांच्या वेगवेगळ्या भेटीचे कार्यक्रम होत असतील, शिवतीर्थावर जाणं असेल किंवा मातोश्रीवर जाणं असेल, हे सगळे जरी कौटुंबिक कार्यक्रम असले तरी याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे याला राजकीय किनारा आहे. येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील आणि या सर्व निवडणुकांमध्ये मनसे आणि शिवसेना एकत्र लढण्याचे जे संकेत आहेत नेत्यांकडून वारंवार मिळत आहेत, परंतु पक्षप्रमुख ज्या वेळेला अशा पद्धतीनं वक्तव्य करतात त्यावेळेला त्याला शंभर टक्के दुजोरा जो आहे तो मिळाल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याचेच संकेत जे आहेत ते आज उद्धव ठाकरेंनी दिलेले आहेत.
हो,
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची जी घडामोड आहे, येणारा दसरा मेळावा जो आहे.
निश्चितच गोविंद, त्यामुळं आता या संदर्भात देखील अधिकची माहिती काय मिळते हे पाहावं लागेल. थोडंसं सध्या थांबवतोय. मनसेचे नेते यशवंत किल्लेदार सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किल्लेदारजी, उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना हा मंत्र दिलेला आहे, त्यामुळं पुढच्या काळामध्ये युतीच्या दृष्टीनं टाकलेलं हे सकारात्मक पाऊल म्हणायचं का?
नाही, एकंदर ज्या काही घडामोडी होत आहेत दोन पक्षामध्ये आणि उद्धवजींची काही समोरून जी आता काही प्रतिक्रिया आहे यातून नक्कीच हे पुढील ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत याच्यासाठी एक सकारात्मक पाऊल आहे आणि हे युतीच्या दृष्टीने टाकलेलं पाऊल आहे नक्कीच.
हो, मात्र ज्या पद्धतीच्या भावना आपण गेल्या काही दिवसांपासून शिवसैनिक असतील, मनसैनिकांमध्ये स्थानिक पातळीवर पाहतोय, अद्याप त्यावर कुठेतरी शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. अद्यापही जे प्रमुख मुख्य नेतृत्व आहे त्यांच्याकडनं त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलेलं नाहीये.
एक्झॅक्टली मला तेच सांगायचं होतं की हा दोन्ही बाजूकडचा विषय आहे आणि दोन्ही बाजूचे सर्वोच्च नेते आता त्याच्यावर बोलू लागलेले आहेत. आमच्या पक्षाकडून देखील राज ठाकरे साहेब आपली भूमिका लवकरच त्यावर भूमिका मांडतील, योग्य वेळेला योग्य निर्णय जाहीर करतील.
निश्चितच. यशवंत किल्लेदारजी, धन्यवाद आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर गोविंद तुपे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले होते. धन्यवाद गोविंद या सविस्तर माहितीसाठी. तर मनसैनिकांच्या सोबत समन्वय ठेवून काम करा अशा असा कानमंत्र उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेला आहे. त्यामुळं युतीच्या चर्चांना आता पुढच्या काळामध्ये आणखी वेग येण्याची शक्यता वर्तवली जाते.
Zee चोवीस तास.